इगतपुरी तालुक्यातील खंबाळे येथे राजमाता जिजाऊ ग्रामसंघाच्या कार्यालयाचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालंय. ग्रामसंघाच्या वतीनं गेल्या पाच ते सहा वर्षापासून सातत्याने पाठपुरावा सुरू होता. अनेक अडचणींचा सामना केल्यानंतर ग्रामसंघाच्या महिला वर्गाच्या प्रयत्नांना अखेर यश मिळालंय. दोन ते तीन महिन्यापूर्वी बदली होऊन आलेले कर्तव्यदक्ष ग्रामपंचायत अधिकारी जितेंद्र नांद्रे यांच्यासमोर कार्यालय प्रश्न उभा राहिला. त्यांनी कुठलाही विलंब न करता तात्काळ ग्रामपंचायत कार्यालयातच एका बाजूला कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून दिली. उमेदचे तालुका अधिकारी, ग्रामपंचायतच्या पदाधिकारी यांच्यासह सर्व समूहाच्या महिलांनी त्यांचे यावेळी कौतुक केले. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान व्यवस्थापन कक्ष इगतपुरी तालुका अंतर्गत राजमाता जिजाऊ महिला ग्रामसंघ खंबाळे यांच्या वतीनं सव्वीस सप्टेंबर रोजी ग्रामसंघ कार्यालयाचं उद्घाटन ग्रामपंचायत अधिकारी जितेंद्र नांदे यांच्या हस्ते संपन्न झाले. खंबाळे फाटा दीपाली वाघ यांच्या हस्ते ग्रामसंघाच्या फलकाचं देखील उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपस्थित B M M Runal Wagh, B M Deepali Wagh, C C Ranjit Dhadse, Bhagwan Avari, Kailas Bhangare, Rishikesh Gaikwad, पत्रकार विशाल रोकडे, आरोग्य सेवक पी इंगळे, कृषी सखी Usha Rokade, I C R P Mathura Chaudhari, उद्योग सखी रुपाली चौधरी, लिपिक राजू जाधव, ऑपरेटर आरती रंधवे आदी ग्रामसंघ महिला पदाधिकारी, बचत गटातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. दीपाली वाघ यांनी उमेद अभियानाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. गावातील सर्व महिलांचे समावेशन समूहात करण्याबाबत रणजित धाडसे यांनी माहिती दिली. जितेंद्र नांद्रे यांनी ग्रामपंचायत ग्रामसंघाला वेळोवेळी सहकार्य करण्याचं आश्वासनही यावेळी देत विकास कामांवर भर देण्यात येईल अशी माहिती दिली. Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी तालुका.